आपण पाहत आहात JANATA NEWSxPRESS.
महाराष्ट्रातील बहुतेक स्थानिक स्वराज्य संस्थांचा कालावधी संपून 4-5 वर्षांचा कालावधी लोटला आहे. प्रशासक नियुक्त करून स्थानिक स्वराज्य संस्थांचा कारभार राज्य सरकारद्वारे होत आहे. याबाबत अनेक संस्था संघटनांनी न्यायालयाचे दरवाजे ठोठावले होते, मात्र त्यावर अद्याप निर्णय होत नव्हता. डिसेंबर 2021 मध्ये राहुल वाघ यांनी सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल केली होती. या याचिकेवर तब्बल 4 वर्षांनंतर खंडपीठासमोर सुनावणी झाली, ज्यामध्ये महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका येत्या 4 महिन्यात घ्या असे निर्देश सुप्रीम कोर्टाने आज दिले. यामुळे गेले काही वर्षे रखडलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घेण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. राज्यातील निवडणुका ओबीसी आरक्षणासह होणार हे आता स्पष्ट झाले आहे.
आज ओबीसीच्या आरक्षणाविषयी एक महत्त्वाचा निर्णय जो आहे तो आज सुप्रीम कोर्टाने त्या ठिकाणी दिलेला आहे. आणि यामध्ये ज्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका गेल्या 3-4 वर्षापासून ज्या रखडलेल्या होत्या आणि त्यामध्ये ओबीसीच्या आरक्षणाच्या जवळजवळ 34,000 जागा ज्या आहेत त्या जागा कमी झाल्या होत्या. त्यामुळे ओबीसी समाजातील फार मोठं संकट जे आहे ते संकट निर्माण झालं होतं. परंतु आजच्या सुप्रीम कोर्टाच्या निर्णयामुळं ते संकट आता दूर झालेलं आहे. 2022च्या आधीची परिस्थिती म्हणजे 27% प्रमाणेच हे आरक्षण जे आहे आता ओबीसी समाजाला मिळणार आहे आणि यामध्ये राजकीय आरक्षण जे आहे ते आता ओबीसी समाजाच्या कार्यकर्त्यांना ते घेता येणार आहे. एवढंच हा निकाल फक्त जो या याचिकेचा निकाल जो लागेल फायनल त्याला अधीन राहून हा निकाल आहे. पण तरीसुद्धा जे आहे जो काय निकाल झालेला आहे त्या निर्णयाचं आम्ही स्वागत करतो आणि त्यामुळं हा ओबीसी समाजाचा एक फार मोठा प्रचंड विजय झालेला आहे असं मी या ठिकाणी मानतो. मी सगळ्या ओबीसी समाजाचं मी सर्वप्रथम सगळ्यांचं अभिनंदन करतो. या ठिकाणी याची याचिका करते त्यांचं अभिनंदन करतो. वकील गोपाल शंकर नारायण, मॅडम इंदिरा जयसिंग यांनी जे आर्ग्युमेंट केलं आज आणि कोर्टाने निर्देश आणून दिलं की भाटिया कमिशनमुळे 34,000 जागा ज्या आहेत महाराष्ट्रामध्ये कमी झालेल्या आहेत आणि त्यामुळं एकही जागा कमी करता येणार नाही. निवडणुका 4 आठवड्यामध्ये जाहीर करा आणि 4 महिन्यामध्ये निवडणुका घ्या अशा प्रकारचे स्पष्ट आदेश सुप्रीम कोर्टाने दिले आहेत. या निर्णयाचं महाराष्ट्रातला तमाम ओबीसी समाज जो आहे तो स्वागत करत आहे.
2022मध्ये भाटिया आयोगानं ओबीसी आरक्षणाबाबतचा अहवाल दिला होता. काय आहे आणि त्यामध्ये ओबीसीच्या जागा ज्या आहेत त्या कमी झाल्या असा आक्षेप घेऊन कोर्टामध्ये ही याचिका प्रलंबित होती आणि या याचिकेवर सुप्रीम कोर्टाने आजच सकाळी जो निकाल दिला त्या निकालात त्यांनी सांगितलं की या ना त्या कारणानं काही ठिकाणी 2 वर्ष तर काही ठिकाणी संपूर्ण टॅन्युअर जो आहे म्हणजे 5 वर्षाचा, जसं पनवेल महानगरपालिकेमध्ये 2020मध्ये निवडणूक झाली होती, ते 2025मध्ये त्यांचा पूर्ण 5 वर्षाचा टेन्युअर जो आहे तो सगळा संपला. तर आपल्या संविधानानुसार स्थानिक स्वराज्य संस्थांचा कारभार जो आहे तो लोकप्रतिनिधी चालवला पाहिजे असं असताना या ठिकाणी मात्र प्रशासक कारभार पाहत होते आणि त्यामुळे सुप्रीम कोर्टाने ही बाब जी आहे ती अत्यंत आक्षेपार्ह असं सांगितलं आणि त्यांनी सांगितलं की 4 आठवड्यात म्हणजे 1 महिन्याच्या कालावधीमध्ये निवडणुकीचं नोटिफिकेशन जे आहे ते जारी करा. नोटिफिकेशन म्हणजे निवडणुकीचा कार्यक्रम जो आहे तो सगळा तुम्ही जाहीर करायला पाहिजे आणि येणाऱ्या 4 महिन्यामध्ये तुम्ही निवडणुका पार पाडून या सर्व ठिकाणी लोकनियुक्त असा कारभार अस्तित्वात येईल अशा तऱ्हेचा निर्णय सुप्रीम कोर्टाने दिला. आणि हा अत्यंत महत्त्वाचा निर्णय आहे, कारण हा निर्णय म्हणजे लोकशाहीमध्ये निर्वाचित होऊन, निवडणुकीद्वारे निर्वाचित होऊन जे लोकप्रतिनिधी येतील त्यांच्यामार्फत कारभार झाला पाहिजे, हा जो एक संकेत संविधानाचा आहे तो या निकालामुळे आता पाळला गेला असं म्हणता येईल. कारण गेली 5 वर्ष जवळजवळ अनेक ठिकाणी लोकप्रतिनिधी नव्हते, लोकनियुक्त प्रशासन नव्हतं आणि पूर्णपणे नोकरशहांच्या हातामध्ये कारभार होता आणि तो कारभार आता संपेल अशी आशा आहे.
एकंदरीत या सरकारची नीती पाहता आजपर्यंत निवडणुकीच्या बाबत चालढकलच करण्यात आलेली आहे. अगदी सिनेटची निवडणुकीच्या बाबत पण आपण पाहिलं तर तुम्हाला असं वाटतं का हे सरकार हा कोर्टाचा आदेश पाळेल?
सुप्रीम कोर्टाचा आदेश पाळावाच लागतो आणि हे सरकार सुद्धा ते पाळेल असा विश्वास आहे. आणि जर सुप्रीम कोर्टाचा आदेश सुद्धा त्यांनी जर पाळला नाही तर मात्र या देशातली लोकशाही संपली आणि या ठिकाणी खऱ्या अर्थानं हुकुमशाही असं आली असं म्हणता येईल.
या देशातलं आता सध्याचं वातावरण पाहता युद्धजन्य परिस्थितीचा वातावरण निर्मिती केली जात आहे. अगदीच महाराष्ट्रासह देशभरात मॉकड्रिलचे प्रकार सुरू केलेत आणि मग युद्धजन्य परिस्थितीचं वातावरण निर्माण करून या निवडणुका पुन्हा थांबवल्या जातील असं नाही वाटत का तुम्हाला?
तर ज्यावेळी आणीबाणी असते त्यावेळी सरकारला काही निर्णय घेण्याचे अधिकार असतात, त्याचा वापर हे सरकार करणार नाही असंही ठामपणे सांगता येणार नाही की हे करणारच नाही. कदाचित तो जो व्हिटो पॉवर आहे आणीबाणीच्या काळामध्ये सरकारला निर्णय घेण्याचा जो अधिकार असतो त्याचा वापर ते करतीलही. पण मुद्दा इथं असा आहे की निवडणूक आणि युद्ध यांची सांगड जी आहे, म्हणजे युद्ध म्हणा, हल्ला, अतिरेकी हल्ला म्हणा, अमुक तमुक, याचा या सरकारचा आपला अनुभव राहिलेला आहे. तो जसं आज पहलगाम झालं, पण त्याच्या अगोदर पण पाहिलं की पुलवामा झालंच होतं.
तर निवडणुकीसाठी काही गोष्टी या देशामध्ये घडवल्या जातात की काय असा संशय यावा अशी जागा आहे.
अचूक बातम्या, निपक्षपाती विचार, अन्यायाविरुद्ध वाचा फोडणारे परखड विचारांचे सार्वभौम दैनिक प्रजासत्ताक जनता.